विधानसभेच्या आधी सगळे जरांगे पाटलांच्या मागे लागले होते की उमेदवार उभे करा, उमेदवार उभे करा. जवळपास सगळेच मराठे राजकारणाच्या मागे लागले होते. अहो, हे आंदोलन, रस्त्यावरची चळवळ याच्यातून काही सिद्ध होणार नाही. पाटील आता राजकारणात उतरलं पाहिजे. मराठे आता विधानसभेत गेल्याशिवाय काहीच गत्यंतर नाही. पण vidhansabha निकालानंतर जे काही दिसत आहे ना, त्यावरून लोक आता उलट म्हणत आहेत की राजकारणात काही खरं नाही बुवा. लोकांना हे सगळं मॅच फिक्सिंग उघड्या डोळ्यानं दिसत आहे. त्या ईव्हीएम मधल्या त्या संभाव्य घोटाळ्याच्या निमित्तानं लोक आता रस्त्यावरच्या जनआंदोलनाबद्दल आग्रही दिसत आहे. आणि या लोकांमध्ये आता ते सुद्धा लोक आहेत जे काही दिवसांपूर्वी विधानसभेत जायसाठी इच्छुक होते. अधिक जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जरांगे पाटलांनी दबावाला बळी न पडून उमेदवार दिले नाही हे फार चांगलं केलं, कारण आज जे काही गौड बंगाल दिसतंय ना त्यावरून स्पष्ट आहे की कितीही ताकद लावा हे उमेदवार पडणारच होते आणि त्या महाविकास आघाडीला आयतं खत मिळालं असतं की बघा जरांगे पाटलांनी उमेदवार दिले आणि मतविभाजन झालं, विरोधकांचा फायदा करून दिला. सगळं खापर एकट्या जरांगे पाटलांवर फोडून सगळे मोकळे झाले असते, अगदी विरोधी पक्षातले नेते सुद्धा. आणि आज या मूळ शंकेवरून म्हणजेच निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर आज जे लोक आक्षेप घेत आहेत ना त्यावरून सगळ्यांचं लक्ष पूर्णपणे दुर्लक्षित झालं असतं. मला वाटतंय आतापर्यंत जरांगे पाटलांच्या भूमिकेबद्दलचे तुमचे सगळे गैरसमज दूर झाले असतील, कारण आता विरोधी पक्ष सुद्धा दणकुना पडलेला आहे. एकनाथ शिंदे सुद्धा आता मुख्यमंत्री होतील हीही शंका मावळलेली आहे आणि त्यांनी छत्रपतींच्या साक्षीने घेतलेली शपथ ती पण आता निष्प्रभ झालेली आहे. त्यामुळे आता jarange patil हे ना त्या शरद पवारचे ना त्या एकनाथ शिंदेचे हे पण सिद्ध झालेलं आहे. राहिला प्रश्न त्या ईव्हीएम मधल्या संभाव्य घोटाळ्याबद्दल, तर चूक ईव्हीएमची नाहीये, चूक ईव्हीएमला हाताळणाऱ्या माणसांची असू शकते. या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत, त्याचा तपास केला पाहिजे. पण तपास करणार कोण? कारण सुप्रीम कोर्टाने सुद्धा आता ईव्हीएम तपासणीची याचिका फेटाळून लावलेली आहे. मग याचा अर्थ असा आहे का की निवडणूक प्रामाणिकपणे घेतली गेली आहे? तर याचं उत्तर आहे नाही. कित्येक ठिकाणी मतगणनेबाबत उमेदवार आणि सर्वसामान्य जनता संभ्रमित आहे, सगळे धसक्यामध्ये आहेत, एकमेकांची चौकशी करत आहेत. अरे मी तर मतदान दिलं होतं, माझ्या नातेवाईक मित्रमंडळींनी सगळ्यांनी, मग हे असं कसं काय शक्य आहे? इव्हन सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांना सुद्धा हे विश्वास बसत नाहीये. आणि म्हणून तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा बघू शकता, जनमानसात भावना आहे की ईव्हीएम मध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे किंवा गडबड केली गेलेली आहे. मी अजूनही त्या सत्ताधाऱ्यांना किंवा निवडणूक आयोगाला दोष देत नाही, कारण ही गडबड शोधून काढायची सगळी जबाबदारी विरोधी पक्षाची आहे. त्यांनी पुढाकार घेऊन जन आंदोलन उभं करायचं असतं. आज देवेंद्र फडणवीस जर विरोधी पक्षात असते तर त्यांनी हेच केलं असतं, एकदम प्रखरपणे केलं असतं. पण का करत नाही विरोधी पक्ष? मला वाटतं आता सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्यापेक्षा विरोधी पक्षातल्या नेत्यांनाच प्रश्न विचारण्याची गरज आहे की इलेक्शन हरल्यानंतरच तुम्ही ईव्हीएमच्या नावानं बोंबा मारणार असाल, मराठ्यांचा नुसता तमाशा बघत बसणार असाल. लोकसभेत दिसून आलेल्या अँटी इन्कम्बन्सीवर जर संपूर्णपणे अवलंबून राहून मुद्दे जनतेपर्यंत न पोहोचवता नुसती मुख्यमंत्रीपदाची स्वप्न बघत बसणार तर जनता तुम्हालाही सुट्टी देणार नाही. अजूनही वेळ गेला नाही, विरोधी पक्षांना या सर्व बाबींवर काम करण्याची नितांत गरज आहे.
भावांनो, जास्तीत जास्त विरोधी पक्षातल्या नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. समाजात सुधारणा घडवून आणण्यासाठी आपल्या या प्रयत्नाला हातभार लावा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.